अशी कशी होत नाही, केल्याशिवाय राहायचं नाही, हे मनाशी पक्कं ठरवून पळशी झाशीच्या सरपंच प्रियंका मेटांगे यांचे पती राहुल मेटांगे आणि तामगाव पोलीस स्टेशनमधील रामकिसन माळी या पोलीस अधिकाऱ्यांना सोबत घेऊन काल संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी या गावात दारूबंदीची मोहीम राबवण्यात आली. गावातील असलेल्या अनेक दारू निर्मितीच्या भट्ट्यापैकी दोन भट्ट्या काल अक्षरशः तुडवण्यात आल्या, तोडण्यात आल्या, फोडण्यात आल्या. या ठिकाणी दारूसाठी जे काही साहित्य होतं ते संपूर्ण साहित्य उद्ध्वस्त करण्यात आलं. मोठ्या प्रमाणात असलेला सडवा आणि या ठिकाणी असलेली ही दारू निर्मितीवाल्यांची व्यवस्था ही संपूर्णतः राहुल आणि रामकिसन माळी यांनी ध्वस्त करून टाकली. पंधरा ऑगस्टच्या दिवशीच आपल्या गावातील दारूबंदी संपूर्ण झाली पाहिजे यासाठी म्हणून ग्रामसभेच्या माध्यमातून घेतलेला ठराव आणि त्यावर पोलिसां स्टेशनमध्ये जाऊन दिलेलं निवेदन आणि पोलिसांनी देऊ केलेलं सहकार्य याचा आधार घेत राहुलने आपल्या गावातील दारूभट्टे उद्ध्वस्त केले. या कामी त्याला आपल्या ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांची सुद्धा चांगली मदत मिळाली. हे राहुलचं धाडस म्हणजे सर्वात मोठं धाडस आहे. अनेक ठिकाणी दारूबंदीसाठी प्रयत्न होतात, परंतु ती होत नाही. पण राहुलने आपल्या मनाशी जे ठरवलं ते अगदी शंभर टक्के यशस्वी करून दाखवलं, हे या निमित्ताने इथे दिसून येत आहे. पळशी झाशी हे गाव संग्रामपूर तालुक्यातील एक तीर्थक्षेत्र आहे. दरमहा या गावामध्ये विविध कार्यक्रम होत असतात. अशा वेळी या गावात वाढलेली ही दारू आणि त्यामुळे त्याचे होणारे दुष्परिणाम याचा महिला मंडळ आणि गावकऱ्यांनी पंधरा ऑगस्टच्या दिवशी ठाम निर्णय करून निर्धार केला आणि गावातील ही दारूबंदी संपूर्णता केल्याचं काम या निमित्ताने इथं झालं. सुरुवातीपासूनच राहुल आणि प्रियंका यांनी आपल्या गाव विकासासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यात आपल्या गावातील दारू ही कायमस्वरूपी बंद व्हावी यासाठी म्हणून गावातील दारू भट्टेच बंद केले पाहिजे हा निश्चय राहुल आणि त्याच्या टीमने ठरवला आणि ठरवल्याप्रमाणे आज या ठिकाणी जाऊन त्यांनी या पद्धतीनं ही संपूर्ण दारूबंदी मोहीम राबवली. मोहीम राबवल्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं संबंधित पोलीस अधिकारी आणि राहुल आणि मित्रपरिवारांचा यथोचित सत्कार ग्रामपंचायतीमध्ये करण्यात आला. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.